काय करू येऊन? अयो, माझं पण <laughs> हं. असं कर, असं कर. आले आले आले. चल आता, चल चल. चप्पी का टाकली काढून? हां, घेते. पुन्नू की तू किती येड आहे ग पुन्नू.
आमच्या ओवीला आज काय झालं तर काय माहीत, घरातच यायला नको म्हणत होती स्कूलमधून आल्यावर. मग तिला थोडंसं समजावलं, तिला म्हटलं चेंज कर, मग आपण जाऊ थोडंसं बाहेर कुठंतरी, नाही का. मग तिने चेंज केलं, आम्ही निघालो. माझ्या साड्या पिकोफॉलला टाकलेल्या बराच दिवस झाले, मग त्या साड्या घेतल्या. बाया काय साड्या बघायला लागल्या बाबू. नंतर जाऊन बघितलं तर माझे ब्लाऊज काय झाले नव्हते. मग तिथं आम्ही केला थोडासा टाईमपास. नंतर मी आले घरी. येताना कॉलनीत मला भेटले एक स्वीटकॉर्नवाले काका. म्हटलं जाऊ द्या, त्यांच्याकडून घेतले मी स्वीटकॉर्न आणि घरी आले. मग डायरेक्ट स्वीटकॉर्न मोडले, कुकरमध्ये टाकले, मस्तपैकी पाणी ओतलं आणि वरून मीठ टाकलं. म्हटलं पावसा पाण्याचे दिवस आहे, थोडंसं काहीतरी गरमागरम खावं. आणि मग नंतर काय त्याच्यात मीठ टाकून कुकर घेतलं लावून, त्याला 2 शिट्ट्या काढायच्या होत्या. मग कुकर वगैरे लावून काढून घेतल्या. आणि मग नंतर म्हटलं आता एवढ्याने काय पोट भरणार नाही, मग म्हटलं दुसरं काहीतरी बनवावं. मग खसा खसा बटाट्याचे साल काढून घेतले आणि बटाटे कापून घेतले. आपण बटाटे कापण्यातले एक्सपर्ट आहे, बघू शकता. आपण मल्टी टॅलेंटेड आहे, सर्व गुणसंपन्न. मग काय बटाटे खसा खसा कापून घेतले आणि मग म्हटलं थोडीशी बटाटा भजी बनवावी, कारण जिभेचे चोचले आपल्या. म्हटलं पावसा पाण्याचे दिवस चालू आहेत, काहीतरी खावं. मग नंतर बटाटे कापून घेतले, त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवलं आणि नंतर म्हटलं पीठ बनवायला घ्यावं भज्यासाठी. मग नंतर बेसन पीठ घेतलं थोडंसं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं चवीपुरतं, नंतर वरून ओवा टाकला थोडासा चोळून आणि नंतर मीठ टाकलं आणि थोडीशी लाल मिरची पावडर. आणि मग काय ते काय मी घेतलं आहे विकत, त्याने गरगर गरगर फिरून घेतलं बेसन पीठ, पीठ बनवून घेतलं भज्याचं. नंतर कढईमध्ये तेल ओतलं. आता काही नाही आणि म्हणत्याने एवढंसंच तेल कसं काय ओतलं भाज्यासाठी चिंगूससारखं. तर मला बनवायची होती एकाच बटाट्याची भजी माझ्या एकटीपुरती, कारण मी एकटीच होते म्हणून मी तेवढं तेल घेतलेलं. कारण जास्त म्हणजे काय तळलेलं तेल मी परत दुसऱ्या कशाला यूज करत नाही राहिलेलं. मग काय बुडव बटाटा पिठात की टाक तेलात, बुडव पिठात की टाक तेलात, मस्तपैकी भजे असे तळून घेतले खुसखुशीत आणि एक नंबर क्वालिटी भजी झाली ते आपल्यासारखंच. खरंच नावं ठेवू नका, जी नावं ठेवतं त्यांना तर काहीच येत नाही. एक नंबर क्वालिटी. मी गरम गरम करता करता 2-3 भजी खाऊन घेतले होते, कारण एवढे भारी झाले ते भजे की आपल्याला कंट्रोलच झालं नाही खायचं. मग नंतर स्वीटकॉर्न भजे आणि टोमॅटो सॉस होता, मस्तपैकी खाऊन घेतलं. मी खाऊन घेते, तुम्ही लाईक आणि फॉलो करून घ्या. कसं जागा मागा आणि मला बघा. Bye bye.